राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाठीमागच्या दोन चार दिवसापासून अजित पवारांचे जे चिरंजीव आहेत पार्थ अजित पवार यांच्या संदर्भामध्ये जी अमेडिया कंपनी आणि या अमेडिया कंपनीनं पुण्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ती सरकारची जमीन म्हणजे महारवतनातली जमीन, ज्या जमिनीची किंमत आहे अठराशे कोटी रुपये, ही अठराशे कोटी रुपयांची जमीन तीनशे कोटी रुपयांना घेतली आणि तीनशे कोटी रुपयांना घेतल्यानंतर जो सरकारला कर जाणार होता, जो टॅक्स जाणार होता, तो फक्त पाचशे रुपये दिला. हा सगळा प्रकरण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. ह्याच्यानंतर अजित पवारांनी सांगितलं की हा व्यवहार रद्द झाला आहे, परंतु अजित पवारांना हा व्यवहार रद्द झाला असल्याचं किंवा घोषणा करण्याचा शून्य टक्के देखील अधिकार नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अजित पवार काय बोलले की पार्थला माहीतच नव्हतं ती सरकारची जमीन होती. पार्थ लहान दूध पिता पोरगं आहे का? त्याला माहीतच नव्हतं की ही सरकारची जमीन आहे, ही महारवतनातली जमीन आहे. दुसरा मुद्दा, अजित पवार बोलतात की मला आधी बोलले की मला हा सगळा प्रकारच माहीत नाही. जर तुम्हाला हा सगळा प्रकार माहीत नाही तर तुम्ही फ्रेममध्ये काय येत आहे, पिक्चरमध्ये तुम्ही पुढे येऊन का सगळं सांगताय की व्यवहार रद्द झाला वगैरे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्यवहार अजित पवारांच्या सांगण्यावरनं रद्द होऊ शकत नाही. व्यवहार रद्द होतो ज्यांनी विकली आणि ज्यांनी घेतली, याच्यामध्ये अजित पवारांचा कुठेही संबंध नाही. त्या विकणाऱ्या बाईनं तीनशे कोटी रुपये घेऊन ती फरार झाली. जमीन महारवतनातली जमीन होती सरकारच्या ताब्यामध्ये, घेतली विकली तिसऱ्या पर्सननी आणि विकत घेतली अजित पवारांच्या पोराच्या कंपनीने. अजित पवार काय बोलतात त्याच्यामध्ये आणखी गोष्ट की माझ्या पोराचा त्याच्यामध्ये संबंध नाही का, कारण त्या दस्त झाला त्या ठिकाणी माझ्या मुलाची सही नव्हती. मी म्हणतो चला मान्य आहे, तुम्ही म्हणता की जिथं दस्त झाला तिथं तुमच्या मुलाची सही नव्हती, तुम्ही दस्त झाल्याला ही गोष्ट तर मान्य करता. म्हणजे महारवतनातली जागा जी सरकारच्या ताब्यामध्ये होती ती कोणीही विकत घेऊ शकत नाही ना विकू शकतं. ही जागा तुमच्या कंपनीने विकत घेतली. एकतर त्या अठराशे रुपये कि अठराशे कोटी रुपये किमतीची तीनशे कोटीला विकत घेतली. दुसरी गोष्ट, त्याचा टॅक्स नाही भरला. तिसरी गोष्ट, तुम्ही बोलता हा व्यवहार दोन हजार चोवीसमधले पंचवीस मेचा, हे आता नोव्हेंबर सुरू आहे, आत्तापर्यंत हे सगळं प्रकरण गपचूप सुरू होतं. ज्यावेळेला हे तुमच्यावरती चढलं प्रकरण त्यावेळेला तुम्ही म्हणता की आम्हाला माहीत नाही की अजित पार्थ पवारने हा सगळा व्यवहार केला इथे. ह्याच्यामध्ये अजित पवारांच्या सांगण्यावरनं हा व्यवहार रद्द होऊ शकत नाही जोपर्यंत तीनशे कोटी रुपयांचा व्यवहार ज्या महिलेनी ही जमीन विकली अजित प पवार पार्थ पवारला किंवा अमेडिया कंपनीला, ती महिला समोर येत नाही, त्या महिलेचं श सही शिक्का तिथं लागत नाही, अमेडिया कंपनीचा सही शिक्का लागत नाही, तोपर्यंत हा व्यवहार रद्द होऊ शकत नाही. मग अजित पवारांनी इतक्या घाईघाईमध्ये त्या दिवशी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितले की हा व्यवहार रद्द झाला, आमच्या पार्थकडनं चूक झाली, पार्थ अशी चूक पुन्हा करणार नाही, पार्थ हा दूध पिता पोरगा आहे, चूक झाली, गाडी ते आपण बोलतो ना चालता चालता दुधाचा ग्लास ढेसळला, अठराशे कोटी रुपयांची जमिनीचा घोटाळा केला आणि पार्थ पवारकडनं चूक झाली, बापाने सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा केला, चूक झाली. आणि त्या सगळ्या संदर्भावरती आज बापाने एक मोठा गौप्यस्फोट केलाय.
म्हणजे अजित पवार काय बोलले की मी प्रचंड प्रामाणिक माणूस आहे, कष्ट करणारा माणूस आहे, मी सकाळी पाचला माझ्या कामाला सुरुवात करतो, रात्री दहा अकराला मी घरी जातो आणि जो सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे याच्यापैकी मी सरकारला सांगितलं की मला शंभर कोटी द्या, बाकीचे तुम्हीच ठेवा, पण मला ते सत्तर हजार कोटींचा घोटाळा झालेला दाखवू शकले नाहीत. मी पाच पैशाचा कोणाच्यामध्ये मिंदा नाही, हे अजित पवारांचं वक्तव्य आजचं. म्हणजे अजित पवारांनी हे सगळे वक्तव्य करणं म्हणजे मला ते शब्द बोलायचे नाहीत आता. अजित पवारांची इन्कम किती आहे आणि अजित पवाराच्या खानदानाची संपत्ती किती आहे एवढा जरी आकडा मिळाला तरी अजित पवारांनी किती, अजित पवार किती पैशाच्या म पैशामध्ये मिंदेत हे बरोबर समजून येईल. मला वाटतं हा सगळा प्रकार हा जनतेला फक्त आणि फक्त तुम्ही मूर्ख आहात हा वारंवार दाखवून देण्याचा आहे. आणि जनता ही मूर्ख असल्यासारखीच वागते. त्याचं कारण सांगतो, जिथं सत्तर सत्तर हजार कोटी कोटी रुपयांचे घोटाळे पचवले जातात अशा लोकांना लाखांच्या लीडनी निवडून आणलं जातं आणि आमचे दादा आमचे दादा म्हणून पार त्यांची चाटुगिरी करणारे पाठीमागे असतात. एकटा दादाचा हा विषय नाही आहे. जेवढ्या जेवढ्या लोकांनी भ्रष्टाचार करून मोठी संपत्ती माया जमवले हे सगळे लोक बहुमताने निवडून येतात. त्यामुळं जनतेला यांना बोलायचा तर मुळात अधिकारच नाही. तुम्ही ज्यावेळेला यांच्याकडनं पाचशे रुपये भीक तुमच्या तोंडावरती फेकले त्यांनी आणि जबरदस्ती करून मतं घेतली, त्या दिवशी तुमचा आणि त्यांचा संबंध संपला. हा जनतेचा पैसा आहे, हा आपला पैसा आहे. अठराशे कोटी रुपयांचा घोटाळा झाल्यानंतर जर अजित पवारला वाटत असेल की माझ्या पोरांनी थोडीफार चूक केली, अशी चूक परत करणार नाही. अजित पवार एका स्टेटमेंटवरती आहेत का हो? अजित पवार कधी बोलतात की माझा त्या मला माहीत नाही ह्या व्यवहाराबद्दल, चार पाच महिन्यापूर्वी माझ्या कानावर ते आलतं, पण मी त्यांना सांगितलं की असं काय करू नका बाबानो. अहो साधा आपण एखाद्या घरामध्ये कुठली गोष्ट विकत घ्यायची असेल तरी आपण पूर्ण घरादाराला विचारतो की आपण ही गोष्ट घेतोय म्हणून. इथं अजित पवारांचा पोरगा किंवा त्यांची कंपनी अठराशे कोटी रुपयांची जमीन घेते. बापाला माहीत नसेल अठराशे कोटी रुपयांची जमीन, पण ती जमीन काय कोणाच्या मालकीची आहे का? सरकारच्या मालकीची जागा आहे ती, महारवतनातली जागा आहे ती. माहीत नसेल अजित, असं होऊ शकत नाही. आणि हे एक्सक्यूज तर अजिबात चालूच शकत नाही अजित पवारांना की मला माहीतच नाही की पार्थने व्यवहार केलेला तो. या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवार ढाल बनून उभे राहिले त्या पार्थच्या समोर. पार्थला पाठीमागे घातलाय. ह्या सगळ्या प्रकरणावरती पार्थ पवारने समोरून बोलायला पाहिजे, स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीने तीनशे कोटी रुपयाला ही जागा विकली अमेडिया कंपनीला, ती व्यक्ती कुठे? पोलीस अजूनपर्यंत त्या व्यक्तीला शोधू शकले नाहीत. ती फरार व्यक्ती आहे. जर तुम्ही हा सगळा प्रकार घोटाळा केलाच नाही तर फरार का झालाय?
ह्याच्यामध्ये आणखी एक तुम्हाला गोष्ट सांगतो. जो पाचशे रुपयाचा स्टॅम्प ड्युटी सांगितलं ना की पाचशे रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरली म्हणून, मुळात पाचशे रुपयाची ड्युटी पण नाही भरली. म्हणजे ते तहसीलदार येवलेत, त्यांनी सांगितले की पाचशे रुपये पण नाही दिले नाही. आणि हेच काही दिवसापूर्वी आबाळ हेपलत होते की शेतकऱ्यांना भिकाऱ्यासारखी भिकाऱ्याची उपमा देत होते की शेतकरी भिकारी आहेत, रोज उठलं का सुटलं कर्जमाफी करत फिरतात. तुम्ही डोक्यावर पडला होता का इलेक्शनच्या काळामध्ये? तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं की मी तुमचा सातबारा कोरा करतो, तुमच्या काही गोळ्या बिळ्या चालू होत्या का त्यावेळेला? आश्वासनं तुम्ही द्यायची, पूर्ण न केल्यानंतर मग शेतकऱ्यांनी किंवा जनतेने जर तुम्हाला प्रश्न विचारले तर शेतकऱ्याला किंवा जनतेला तुम्ही भिकारी मानायचं. आणि तुमच्या पोराने अठराशे कोटी रुपयांची जमीन घेतली पाचशे रुपयाचा स्टॅम्प ड्युटी न देता, हा केवढा मोठा भिकारी झाला. आता एक नवीन थेरी समोर येते. म्हणजे बघा, पवार कुटुंबाचं तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ते कितीही जनतेला दाखवत असले की आम्ही एकमेकांचे दुश्मन आहे, आम्ही एकमेकांचे वैरी आहे, पण ज्या वेळेला त्यांच्या कुटुंबावरती संकट येतं ना त्यावेळेला सगळे पवार एकत्र येतात. तुम्हाला ह्या प्रकरणामधून बघायला मिळेल. म्हणजे सगळ्या जणांचा एक सूर आवळत चालला आहे की पार्थ पवारा पार्थ पवारला माहीत नाही हा प्रकार व्यवहार झाला तो. आता अजित म्हणजे अगोदर काय चालायचं म्हणायचं की अजित पवारला माहीत नव्हतं की हा व्यवहार झाला आहे. आता नवीन यांनी गोष्ट किंवा असं लोकांना दाखवून द्यायचा प्रयत्न करतायत की पार्थ पवारलाच माहीत नाही की हा व्यवहार झालेला आहे. अमेडिया कंपनीची नव्याण्णव टक्के हिस्सेदारी शेअर्स हे पार्थ पवारचे आहेत. म्हणजे त्या कंपनीचा नव्याण्णव टक्के मालक हा Parth Pawar आहे. एक टक्का मालक आहे तो त्याचा भाऊच आहे, पार्थ पवारचा मावस भाऊ आहे, त्याच्याकडे फक्त एक टक्का मालकी आहे आणि हे दोघंच डायरेक्टर आहेत त्या कंपनीचे. मग ती कंपनी तीनशे कोटी रुपयाची जागा विकत घेते, नव्याण्णव टक्के मालक असणाऱ्या पार्थला माहीत नसेल हा प्रकार. म्हणजे इतकं मूर्खात काढायचं जनतेला की जनतेलाही वाटलं पाहिजे की त्यांनी मानून घेतलं पाहिजे की बाबा हा आम्ही मूर्खच आहे, आम्हाला काय कळत नाही, तुम्ही अठराशे कोटी काय घेतले, दहा हजार कोटी काय घेतले, तुमचं तुमचं आपलं काय असेल ते तुम्ही खा, आम्हाला काही नको, आम्ही आपलं रोजच्या मरणातलं जीवन जगतोय, तेच आम्हाला लक लागो. मला वाटतं आत्तापर्यंत ना जनता इतकी आपल्या राज्यातली शांत आहे ना की आत्तापर्यंत जनतेने मोर्चे काढायला पाहिजे होते, आत्तापर्यंत नैतिकतेच्या आधारावरती मंत्र्यांनी राजीनामे दिले पाहिजे होते. आणि या सगळ्या प्रकारावरती सगळ्यात अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे की त्यांच्या सरकारचे मंत्री, त्यांच्या मंत्र्यांची पोरं सरकारच्या जमिनी कशा प्रकारे लाटतायत आणि पदांचा गैरवापर करताय, या सगळ्या प्रकरणामुळे जबाबदारी घेऊन देवेंद्र फडणवीसांनी स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे किंवा या सगळ्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. दोघांपैकी एक काम करा. आपल्याकडनं खूप चांगलं कायदा आणि सुव्यवस्था असेल किंवा ह्या सगळ्या प्रकरणाची खूप चांगल्या पद्धतीनं आपण हाताळणी करताय असा भाग नाही आहे तुमचा आणि त्याचा काही काडी मात्र काही संबंधच नाही.
अजित पवारांचं जे म्हणणं आहे की मी सकाळी पाच वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत काम करतो आणि सत्तर हजार कोटी काय मी पाच पैशाचा कोणाचा मिंदा नाही, ह्या प्रकरणावरती तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरं अजित पवारांचं म्हणणं आहे की पार्थला हा व्यवहार झालेला माहीतच नाही, नव्याण्णव टक्के हिस्सेदारी असणाऱ्या मालकाला माहीतच नाही की त्यांच्या कंपनीनं तीनशे कोटी रुपये हे घेतले, जागा घेतली. चंद्रशेखर बावनकुळे देखील म्हणाले की त्या घेणार लिहून घेणारा आणि लिहून देणाऱ्यावरती अजित पार्थ पवारांची सही नाही, त्यामुळं प्रथमदर्शनी Parth Pawar आरोपी होऊ शकत नाहीत. हे जे आबाळ हेपलणारे सगळे लोक आहेत ना, ह्यांच्याबद्दल तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब नसेल तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.